हिमालयाच्या कुशीत वसलेला सुंदर देश म्हणजे नेपाळ. जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट सुद्धा इथेच आहे. बौद्ध धर्माची अनेक पवित्र ठिकाणं, प्राचीन मंदिरं आणि समृद्ध परंपरा या नेपाळमध्ये आहे. मात्र मागील काही दिवसात नेपाळ वेगळ्याच कारणानं चर्चेत आलंय. सरकारकडून सोशल मीडियावर घातलेली बंदी आणि प्रचंड भ्रष्टाचारामुळे लोक अक्षरशः रस्त्यावर उतरल्याचं इथे पाहायला मिळालं. या आंदोलकांमध्ये सर्वाधिक संख्या ही जेनझी तरुणांची होती. हे तरुण थेट नेपाळच्या संसद भवनात शिरले, संसद भवनाला आग लावली, शिवाय अनेक मंत्र्यांना मारहाण सुद्धा केली. तर पंतप्रधान के पी शर्मा ओली यांना राजीनामा देऊन देश सोडून जाण्यास भाग पाडलं. आज या हिंसाचारामुळे, आंदोलनामुळे नेपाळ संपूर्ण हादरून गेलंय. पण ही काही पहिलीच वेळ नव्हती. याआधी सुद्धा दोन हजार एक साली अशीच एक घटना घडली होती, ज्यामुळे नेपाळ संपूर्ण हादरून गेलं होतं. शिवाय इथली अडीचशे वर्षांची राजेशाही संपुष्टात आली होती, ज्यामध्ये संपूर्ण राजघराण्याचा रक्तरंजित अंत झाला आणि त्यामुळे नेपाळी जनतेचा राजेशाहीवरचा विश्वास कायमचा डळमळीत झाला आणि लोकशाही स्वीकारण्यात आली. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. एक जून दोन हजार एकची ती रात्र होती. काठमांडू शहरातील नारायण हिती महाल म्हणजे नेपाळच्या राजघराण्याचं अधिकृत निवासस्थान. त्या रात्री इथं एक भव्य पार्टी आयोजित करण्यात आली होती, जी युवराज दीपेंद्र शहा यांनी आयोजित केली होती. पण ही पार्टी काही साधीसुधी नव्हती. शहा वंशातील ही एक जुनी परंपरा होती. दर महिन्यात दोन वेळा तरी संपूर्ण राजघराणं आणि जवळचे नातेवाईक महालात जमायचे, गप्पा गोष्टी करायचे, जेवण करायचे आणि मजा मस्ती करायचे. एक जूनच्या संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासूनच पाहुणे येऊ लागले होते. महेश्वर कुमार सिंह, महाराणी ऐश्वर्य, युवराजाची बहीण, भावंड, नातलग आणि राजघराण्यातले इतर सगळे सदस्य इथे जमले होते. त्यानंतर सगळ्यात उशिरा स्वतः राजा वीरेंद्र पार्टीत पोहोचले. आधी तर पार्टी अगदी राजेशाही थाटात सुरू होती, सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण त्यातही सगळ्यांना जाणवत होतं की युवराज दीपेंद्र हे प्रचंड नशेत आहेत. त्यांना नीट बोलताही येत नव्हतं, नीट उभंही राहता येत नव्हतं आणि थोड्या वेळानं ते अक्षरशः कोसळून गेले. युवराज दीपेंद्र यांना चुलत भावांनी उचलून त्यांच्या खोलीमध्ये नेऊन झोपवलं. मात्र खरं वादळ हे त्यानंतर सुरू झालं. थोड्या वेळानं युवराज दीपेंद्र हे पुन्हा पार्टीमध्ये सामील झाले, पण यावेळी त्यांच्या हातात एक बंदूक होती, डोळ्याला काळा चष्मा आणि पायात बुटं आणि पूर्ण मिलिटरीचा युनिफॉर्म त्यांनी परिधान केला होता. सर्वांना वाटलं की ते कदाचित नशेत असूनही थट्टा करतायत, पण काही सेकंदातच पार्टीतलं सगळं वातावरण बदलून गेलं. युवराज दीपेंद्र यांनी अचानक स्वतःच्या वडिलांवर म्हणजेच राजा वीरेंद्र यांच्यावर गोळी झाडली. सलग तीन गोळ्या लागल्यावर राजा वीरेंद्र कोसळले. गोळ्यांचा आवाज ऐकताच सगळीकडे गोंधळ उडाला. काका धीरेंद्र यांनी युवराज दीपेंद्र यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण दीपेंद्र यांनी त्यांनाही गोळ्या घालून ठार केलं. दीपेंद्र यांनी महाराज वीरेंद्र यांना गोळ्या का घातल्या? कारण त्यांना एका मुलीशी लग्न करायचं होतं.
त्यांची आजी आणि आईला हे मान्य नव्हतं. त्यांना खर्च करण्यासाठी हवे तेवढे पैसे मिळत नव्हते आणि त्यामुळे त्यांना राग अनावर झाला होता. त्यावेळी दीपेंद्र या सर्वांमुळे प्रचंड निराश होते आणि त्यांची मानसिक अवस्थाही फारशी बरी नव्हती. आणि एकामागोमाग एक गोळीबार सुरूच राहिला. आई महाराणी ऐश्वर्य पुढे धावत आल्या आणि त्यांना वाटलं माझा मुलगा मला काहीच करणार नाही, पण क्षणात त्यांच्याही डोक्यात गोळी झाडली गेली आणि त्या पायऱ्यांवरून खाली कोसळल्या. युवराज दीपेंद्र यांनी राजकुमार निराजन, इतर भावंड आणि नातेवाईक या सगळ्यांवर गोळ्या झाडल्या. फक्त तीन ते चार मिनिटात शहा घराण्याचे बारा सदस्य मृत आणि काही जखमी झाले. आश्चर्याची बाब म्हणजे या पार्टीमध्ये उपस्थित असलेले सैनिक आणि इतर रक्षक कोणीही यामध्ये पडलं नाही. सगळ्यांवर गोळ्या झाडून झाल्यानंतर युवराज दीपेंद्र हे महालाच्या गार्डनमध्ये गेले. त्या ठिकाणी ते वेड्यासारखे एक दोन वेळा ओरडले. त्यानंतर अखेरच्या गोळीचा आवाज आला. ते पाठीवर पडले, म्हणजेच तिथेच त्यांनी स्वतःवरही गोळी झाडली. ही गोळी त्यांच्या डोक्यातून आरपार गेली होती. त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं होतं. पण तेव्हा सुद्धा एका रुग्णवाहिकेत युवराज आणि त्यांच्याच गोळीने जखमी झालेले राजकुमार निराजन हे दोघेही एकत्र होते. युवराज दीपेंद्र यांनी त्या दिवशी कुटुंबातील एवढ्या लोकांना मारलं होतं की रुग्णालयाच्या ट्रॉमा सेंटरमध्ये पलंग भरून गेले होते. दीपेंद्र यांना जेव्हा स्ट्रेचरवर आत आणण्यात आलं तेव्हा त्यांच्यासाठी एकही बेड शिल्लक राहिला नव्हता. त्यांना जमिनीवर अंथरलेल्या एका गादीवर झोपवण्यात आलं. त्यानंतर रुग्णालयात राजा वीरेंद्र आणि महाराणी ऐश्वर्य यांच्या मृत्यूची अधिकृत घोषणा करण्यात आली. दरम्यान अजून श्वास घेत असलेल्या दीपेंद्र यांना बेशुद्ध अवस्थेतच महाराजा घोषित करण्यात आलं. तेही सध्या राज्यकारभार सांभाळण्याच्या स्थितीत नसल्यामुळं त्यांच्या जागी राजकुमार ज्ञानेंद्र रिचेंड म्हणून काम करतील. पण महाराजांचा मृत्यू कसा झाला हे नेपाळवासियांना सांगितलं गेलं नव्हतं. दोन जून दोन हजार एकच्या दुपारी चार वाजताच्या सुमारास या शाही कुटुंबाची अंत्ययात्रा सुरू झाली. तेव्हा संपूर्ण काठमांडू हे रस्त्यावर उतरलं होतं. देशातील हजारो नागरिकांनी महाराजांच्या स्मरणार्थ मुंडन सुद्धा केलं होतं. सायंकाळी राजघराण्यातील सदस्य दीपक विक्रम यांनी आर्यघाटावर सर्व चितांना मुखाग्नी दिला आणि तीन दिवसांनी चार जून रोजी युवराज दीपेंद्र यांचाही मृत्यू झाला. जवळपास चोपन्न तासापर्यंत नेपाळवर अशा व्यक्तीचं राज्य होतं जो बेशुद्ध होता आणि ज्याच्यावर पित्याच्या हत्येचा आरोप होता. युवराज दीपेंद्र यांच्या मृत्यूनंतर त्यांचे धाकटे काका ज्ञानेंद्र शहा हे तीन दिवसात नेपाळचे तिसरे राजा बनले. पण दोन हजार एकच्या या भयानक राजघराण्याच्या हत्याकांडानंतर नेपाळी जनतेचा राजशाहीवरचा विश्वास पूर्णपणे ढासळला, कारण कोणीच या धक्क्यातून सावरू शकलं नव्हतं. जनतेला वाटलं हे सगळं केवळ एका व्यक्तीच्या नशेचा परिणाम नाही, यामध्ये राजकीय डावपेच, सत्ता संघर्ष हे सगळं दडलेलं आहे. आणि त्यामुळे नंतर या शंकेमुळे राजशाही विरोधात असंतोष आणखीनच वाढला. शेवटी दोन हजार आठ मध्ये शतकानुशतकं चालत आलेल्या जवळपास अडीचशे वर्षांच्या शहा वंशाचा राजशाही घराण्याचा शेवट झाला.
आणि नेपाळी जनतेनं लोकशाहीचा स्वीकार केला. पण तुम्हाला माहिती आहे का, या घटनेचा संबंध एका शापाशी सुद्धा जोडला जातो. ती गोष्ट अशी आहे की सन सतराशे एकोणसत्तर साली पृथ्वीनारायण शहा यांनी नेपाळमधील तीन संस्थाने जिंकून स्वतःला राजा घोषित केलं होतं आणि त्यानंतर एकदा ते काठमांडूला जात होते तेव्हा वाटेत त्यांना एक साधू भेटले. ते साधू उपाशी असल्याचं समजताच राजाने त्यांना एक वाटी दही दिलं. साधूने दही चाखलं आणि वाटी राजाला परत दिली. राजाने जेव्हा उष्ट दही जमिनीवर फेकलं तेव्हा राजाच्या पायाची दहाही बोटं त्या दह्यानं माखली होती. हे पाहून ते साधू संतापले. त्यांनी राजाला दही फेकण्याचं कारण विचारलं तेव्हा पृथ्वीनारायण राजानं उत्तर दिलं की उष्ट दही खाणं हे राजाला शोभत नाही. तेव्हा साधूने रागाच्या भरात राजाला शाप दिला, जो असा होता की तू दही खाल्लं असतंस तर तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्या असत्या, पण तुझ्या जितक्या बोटांना हे दही लागले तितक्याच तुझ्या पिढ्या राहतील आणि दहा पिढ्यांनंतर तुझं घराणं हे संपेल, असा शाप राजाला मिळाला होता. आणि त्यामुळे नेपाळी लोकांच्या मते एक जून दोन हजार एक रोजी राजघराण्यातील हत्याकांड हा त्या शापाचाच परिणाम आहे असं म्हटलं जातं. मात्र हे कितपत खरं आहे हे सांगता येणं कठीण आहे. पण आता पुन्हा त्याच नेपाळमध्ये हिंदू राष्ट्र करण्याची मागणी होते आणि आम्हाला राजेशाही हवी आहे असं सुद्धा काही लोक म्हणू लागलेत. मात्र तुम्हाला काय वाटतं, या मागणीमुळे नेपाळमधील हा उद्रेक शांत होईल का आणि पुन्हा एकदा हिमालयाच्या कुशीत वसलेला हा देश गुण्या गोविंदाने नांदेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.